सख्या बहिणी सख्या जावा झाल्या आदर्श गावात. सख्या बहिणी सख्या जावा झाल्या आदर्श गावात. कमालीची कर्तबगारी भारती स्वाती नावात. कमालीची कर्तबगारी भारती स्वाती नावात. सख्या बहिणींचा पाय गुण संसारात नाही ऊन. सख्या बहिणींचा पाय गुण संसारात नाही ऊन. थोरा मोठ्यांचे जपती मन घराण्याची वाढविली शान. थोरा मोठ्यांचे जपती मन घराण्याची वाढविली शान. जंगल भिलाला बांधून ठेवलाय दोघींच्या प्रेमात. जंगल भिलाला बांधून ठेवलाय दोघींच्या प्रेमात. कमालीची कर्तबगारी भारती स्वाती नावात. कमालीची कर्तबगारी भारती स्वाती नावात. मुठे पाटलांच्या सोबती सुना सर येणार नाही त्यांची कुणा. मुठे पाटलांच्या सोबती सुना सर येणार नाही त्यांची कुणा. भाषेचा नगरी बाणा स्वभावात नाही मीपणा. भाषेचा नगरी बाणा स्वभावात नाही मीपणा. मोठ्या पटाईत दोघी बहिणी कला गुणात. मोठ्या पटाईत दोघी बहिणी कला गुणात. कमालीची कर्तबगारी भारती स्वाती नावात. कमालीची कर्तबगारी भारती स्वाती नावात. सख्या बहिणींचं बोलणं गोड. सख्या बहिणींचं बोलणं गोड. सदा एकीन राहतो जोड. सख्या बहिणींचं बोलणं गोड. सदा एकीन राहतो जोड. त्यांच्या जोडीला नाही तोड. एकमेकींचे पुरविती लाड. त्यांच्या जोडीला नाही तोड. एकमेकींचे पुरविती लाड. हसत खेळत रंग भरिला सख्या बहिणींनी जीवनात. हसत खेळत रंग भरिला सख्या बहिणींनी जीवनात. कमालीची कर्तबगारी भारती स्वाती नावात. कमालीची कर्तबगारी भारती स्वाती नावात. सख्या भावांची बहिणींना साथ.
सख्या भावांची बहिणींना साथ, स्त्री स्वातंत्र्य दिलं जीवनात. सख्या भावांची बहिणींना साथ, स्त्री स्वातंत्र्य दिलं जीवनात. उभे राहिले पाठी हाती घेऊन हात. सख्या बहिणी सख्या भावांची जुळली जन्माची ही गाठ. उभे राहिले पाठी हाती घेऊन हात. सख्या बहिणी सख्खे भाऊ जुळली जन्माची ही गाठ. झाले वृंदावन घराचे, भरले आनंदी गोकुळ जंगल भिलात. झाले आनंदी झाले वृंदावन घराचे, भरले आनंदी गोकुळ जंगल भिलात. कमालीची कर्तबगारी भारती स्वाती नावात. कमालीची कर्तबगारी भारती स्वाती नावात. सख्या बहिणी सख्या जावा झाल्या आदर्श गावात. सख्या बहिणी सख्या जावा झाल्या आदर्श गावात. कमालीची कर्तबगारी भारती स्वाती नावात. कमालीची कर्तबगारी भारती स्वाती नावात.